हिमालय म्हणून बघतो त्या माणसाकडे. एकदा तरी त्या हिमालयाच्या सावलीत जावं आणि त्यांचं फक्त दर्शन घ्यावं असं.
अरे ते मला फार आवडला झांजेरिया. हा ते मी मला फार काही गोष्टी
म्हणजे ते एवढंच नसतं ते.
हा असं त्याचे सूर आहे, सप्तसूर आहेत ते.
तो वेगळे सूर.
टांग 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 अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.
बोला, ए, दोन सकडा, ए!
म्हणजे काय काय कुठला शब्द होता?
maharashtrachi hasyajatra आणि त्याचा नवा कोरा सीझन आणि आपण सगळेच उत्सुक होतो आणि त्या निमित्तानं आपण ही सेटवर आहोत आणि गप्पा मारतोय कलाकारांसोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि आमची उत्सुकताही तुम्ही ताणून ठेवली होती की कधी पुन्हा एकदा नवा कोरा सीझन, पण पुन्हा एकदा मंचावर येऊन, कारण स्किटच्या माध्यमातून विविध ठिकाणी तुम्ही करता परफॉर्म, पण या मंचावर पुन्हा एकदा नव्यानं येणं त्याबद्दल.
येस.
आणि येस, samir choughule सर पण आहेत आपल्यासोबत. नवा कोरा सीझन सर, उत्सुकता तुम्ही वाढवली होती आणि त्यामुळे
अरे येस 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 yes. खूप 2 महिन्याचा ब्रेक घेतला आम्ही. फॉरेन काही दौरे केले, त्यामुळे सगळे रिफ्रेश झाले, नवीन नवीन माणसं बघितली. त्यामुळे मला असं वाटतं की दरवर्षी आम्ही 1-2 महिन्यांचा ब्रेक घेतो आणि तो ब्रेक खूप गरजेचा आहे, कारण मी एक स्वतः लेखक आहे, मला माहिती आहे. सातत्याने विनोदी लिहून सुद्धा अनेक वेळेला आपण एका अशा डेड एंडला जातो की जिथे आपल्याला पुढे काय लिहायचं ते कळत नाही. स्वतःच स्वतःच्या विनोदांचा कंटाळायला लागतो स्वतःलाच. तर त्यासाठी कुठेतरी ब्रेक घेऊन नवीन माणसांना भेटणे, नवीन ठिकाणी जाणे, नवीन घटना त्यांचात आपण त्या घटनांचा सहभाग होणे, मग तिथे काहीतरी घडतं, काहीतरी माणूस असा येतो की त्याची एखादी लकब आपल्याला दिसते किंवा एखादी घटना घडते, हा ह्याच्यावर स्किट होऊ शकतं, अशा नवनवीन गोष्टी घडतात. त्यामुळे हा ब्रेक खूप गरजेचा असतो असं मला वाटतं.
पण प्रत्येकाचं प्रत्येक कॅरेक्टर जे आहे ना ते प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेलं आहे. म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र जेव्हा टीव्ही लावल्यानंतर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचे विविध क्लिप्सही बघत असतात. पण आता नव्या कोऱ्या सीझनमध्ये काय नव्यानं असणार आहे, ते कॅरेक्टर्स बदलणार आहे, एक्सचेंज होणार आहे सर? कारण तुमचं शालू शिवाय काय hasyajatra अपूर्ण आहे.
मला असं वाटतं अरुण आता जे मध्ये त्याने नेपाळी केलं होतं भोजपुरीच्या ऐवजी, तर मला वाटतं आता नेपाळीच्या ऐवजी तो भोजपुरी करेल असं मला वाटतं. तुला काय वाटतं याच्यामध्ये भोजपुरी?
नाही, खरं तर नव्यानं म्हणजे जसं सर म्हणाले होते की प्रत्येक सिरीज मध्ये की नवीन नवीन लोक येणार आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यात थोडंसं काही गंमत, कारण तोच तोचपणा बघून लोकांना कळ, हे हुशार आहेत आमचे, म्हणजे म्हणजे दोन सर जे आहेत ते सचिन गोस्वामी, सचिन मोठे आहेत, ते त्यांना नेहमी माहिती असतं की सतत काही ना काहीतरी नवीन त्याच्यात देत असतात ट्विस्ट, आणि ते सांगतात की हे कर, हे कर, हे कर.
काय?
आम्ही कधी कधी मोठा शहाणपणा करू, आम्ही हे करू सांगतो, सांगतात थांब, ते नको करू, ते महत्वाचं नाही, आत्ता हे कर, ते विसर. इतकं सोपं होतं. आणि आम्ही कधीतरी असं वाटतं की काय सांगितले, बरं ठीक आहे. मग जेव्हा आम्ही स्किट करतो तेव्हा आम्हाला कळतं की त्यांनी जे सांगितलं ते खरंच करेक्ट होतं आणि ते आम्ही करतो. आणि मग आम्ही सांगतो सर क्या बात है. तर ह्या गोष्टी त्यांच्याकडनं फार आम्हाला घ्यायला मिळतात. म्हणजे आम्ही कसं कलाकार माणूस कसं ते मोल्ड करते तसं करतो. बऱ्याचदा कसं होतं, डिरेक्टर आम्हाला सांगतात तसं आम्ही करतो. comedy एक्सप्रेस करताना काही सांगायला गरज नव्हती, पण इथे सर सांगतात ते केलं तरच चांगलं होतं. हे या हास्य जत्रेचं फार महत्वाची गोष्ट आहे.
कारण आता नव्या कोऱ्या सीझन मध्ये काय काय बघायला मिळेल हे गुलदस्त्यात ठेवूयात, कारण त्याची उत्सुकता प्रेक्षकांनाही आहे. पण आतापर्यंतच्या सीझन मधले काही बेस्ट मुमेंट्स मला जाणून घ्यायचे, तर ते प्रत्येकाचे कोणकोणते बेस्ट मुमेंट्स असतील? समीर सर?
नाही, आमच्या सगळ्यांची, मुळात माझी एकट्याची नाही, सगळ्यांची बेस्ट मुमेंट हीच होती जेव्हा आम्ही अमिताभ बच्चन यांना भेटायला गेलो होतो.
हो,
ते प्रत्येक अभिनेत्याचं एक स्वप्न असतं की ह्या अभिनयातला हा फार मोठा माणूस आहे, त्याला आपण इकडे हिमालय म्हणून बघतो, त्या माणसाकडे एकदा तरी त्या हिमालयाच्या सावलीत जावं आणि त्यांचं फक्त दर्शन घ्यावं असं.
वाव.
पण आम्ही एवढे भाग्यवान आहोत की जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आम्ही त्या वेळेला त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि ते फक्त हास्य जत्रेबद्दल बोलत होते.
करेक्ट.
पण ह्या अनेक अशी काही मुमेंट्स आहेत प्रत्येकाच्या. माझ्या अजून एक मुमेंट आहे ती म्हणजे लता दीदींनी जेव्हा आम्हाला फोन केला होता ती मुमेंट आहे. किंवा आमच्या प्रत्येकाचा, आम्ही जे परदेशचे दौरे करतो, जी आपल्या घरापासून खूप लांब असलेली माणसं आहेत, जी जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात सुद्धा एकत्र येतात आणि ते एवढ्या लांब आमचं हास्यजत्रा पोहोचतं, ही जी भावना आहे ना, ही मी तुला शब्दात नाही सांगू शकणार. त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी असतं जेव्हा हे मराठी कार्यक्रम माझ्या घरातले, म्हणजे ते आम्हाला सेलिब्रिटी नाही समजतात, त्यांच्या घरातले एक सदस्य समजतात. ही फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. की दरवेळेला जेवताना ते म्हणाले आम्ही तुमचं स्किट्स बघतो आणि तुम्ही आमच्या घराचा मेंबर आहात. आज अरुणकडे किंवा मोरेकडे किंवा माझ्याकडे कोणी दादा म्हणून बघत असेल, कोणी काका म्हणून बघत असेल, कोणी आजोबा म्हणून बघत असेल, प्रत्येक जण घरातला एक मेंबर आमच्या शोधत असताना ही घटना आमच्यासाठी खूप मोठी आहे.
Sir, best moment तुम्हाला काय सांगायचं वाटतं?
जस्ट म्हणजे आता समीरने सांगितलं तेच. आणि आता परदेश दौरा आम्ही जेव्हा केला तेव्हा खूप आनंद वाटला की आपण म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपले स्किट बघितले जातात, पण तिथे सुद्धा ती लहान मुलं म्हणजे जी जन्माला तिकडे आलेत आणि त्यांना इंग्लिश शिवाय त्यांचं शिक्षण नाही, त्या मुलांना डायलॉग पाठवते.
हो
ती छोटी छोटी मुलं आमचे म्हणजे काय काय स्किटला तर खालून डायलॉग बोलायची मुलं, आणि नंतर भेटल्यानंतर ते डायलॉग बोलून दाखवत होते. तर आणखी काय, तर मला असं वाटतं की आता ही जी पिढी आहे, ही छोटी पिढी, ही आम्हाला ओळखू लागली.
हो,
आणि ती सगळ्यात हा मुद्दा मी पुढे थोडासा असा नेतो की ती हास्य जत्रेच्या माध्यमातून मराठी भाषेशी कनेक्ट झाली.
करेक्ट झाली.
ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण तिकडे इंग्रजीच फक्त आहे.
फक्त आहे
पण हल्ली या कार्यक्रम बघून बघून आई वडिलांना मराठीत प्रश्न विचारायला लागले की mamma what do mean by this. मग मम्माला भरून येतं की बाबा माझा मुलगा मराठीच बद्दल मला विचारतोय.
त्या शब्दाचे
तर ही खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतंय की मराठी भाषा आज त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे आपली.
हो, त्यांच्यात ती उत्सुकता निर्माण झाली भाषेविषयी.
म्हणजे त्यांच्यात Paper सकाळी एक हे केलं होतं की की मराठी शाळेत जाऊन पेपर कसा लोकांपर्यंत पोहोचला, कारण आता पेपर बंदच झाले, कारण वाचणारीच लोक जर
Yes yes.
कमी
नसतील तर पेपरचं काय होणार आहे. म्हणून सकाळी एक शाळामध्ये पेपर वाचायचं सुरू केलं होतं. तसं गरज होती ती आज आम्हाला तिकडे दिसते की तिकडे बाबा हे सगळे आमच्या माध्यमातून का होईना आम्ही भेटतो तेव्हा मराठी बोलतात आमच्या.
मग सगळ्यांचे कॅरेक्टर्स जे आहेत ते लोकप्रिय झालेले, म्हणजे त्या कॅरेक्टर्सच्या नावानेही ओळख निर्माण झालेली आहे. पण अशी कोणते कॅरेक्टर्स जे तुम्हाला करायला आवडले असतील किंवा आवडतील?
म्हणजे आतापर्यंत जेवढी मी स्किट केली सगळीच कॅरेक्टर चांगली होती माझी.
हो हो.
म्हणजे
पण दुसऱ्यांनी केलेलं कॅरेक्टर जे तुम्हाला करायला इंटरेस्टिंग,
तुला दुसऱ्याचं कुठलं तर करायचं आवडेल का?
मला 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 म्हणजे तसं लोचन मला करायला खूप आवडतं.
लोचन वाचन करायचंय, वा.
मला मी त्याला माहिती आहे, मी जेव्हा अमेरिका दौऱ्यावर होतो तर 14 शो होते आमचे, 14. मी माझं पहिलं स्किट असायचं मोरे फॅमिली. मी कधीच विंगेतनं हललो नाही त्याचं स्किट चालू असताना, कधीच हललो नाही.
नाही नाही, कधीच नाही.
आणि मी ॲज it is जे आजच्या प्रयोगाला आहे ते सुद्धा दुसऱ्या प्रयोगाला सेम असायचं, कुठेही हे नाही. ॲडिशन वगैरे होतात पण ते इतका मी ॲक्टर आहे, मी काम करतो, त्याच्यामुळे मला काय अप्रूप असायला पाहिजे असं काही नाही आहे, पण ते मला प्रचंड आवडतं. आणि खरंच म्हणजे इतकं छान समीर ते रंगवतो कॅरेक्टर. आणि मी कधी कधी सांगतो हे तुझा जर राहिलंय हे आज ते म्हणजे मुद्दामून ठेवलेलं नसतं.
हा, हा.
ही गोष्ट फार मला फार आवडली होती यार, बारीकशी ॲडिशन आज काहीतरी वेगळी आहे ॲडिशन.
हो,
त्या पुत्र नसावा असावा मध्ये सुद्धा, अरे ते मला फार आवडला झांजेरी या, हा ते मी मला फार काही गोष्टी. तर अरुणची कॅरेक्टर मला सगळी आवडली असते करायला, पण तेवढा अरुण एवढा मी इनोसंट नाही असं लोक म्हणतात. नाही आहे
मला मोरेची ते मोरे उगाच जे मी त्याच्याबरोबरच करतो, तुम्हाला त्रास देणारा म्हातारा एक करतो. मला ना त्याचं कॅरेक्टर करायला खूप आवडलं असतं. काय सुपरलेटिव्ह टायमिंग आहे ना, ते मला त्याचं कॅरेक्टर करायला आवडलं असतं. आणि दुसरं म्हणजे मला जे आवडतं ते म्हणजे तो जो चर्चासत्र सुरू असतं आणि तो त्या रसिकाबरोबर जे काही फ्लर्टिंग करत असतो, एका कोपऱ्यात पायावर पाय टाकून तो बसलेला असतो आणि ते सॉलिड अमे, ते मला दोन कॅरेक्टर्स त्याचे खूप आवडतात.
लढी मला काय सगळ्यांचीच कॅरेक्टर करा, पण हे लोक देणार नाही.
मी माझं तर बिलकुल देणार नाही, arun
मी पण
देणार आहात तुम्ही?
kadam यांना देणार नाही. सॉरी सॉरी ना, अरे आम्ही मेहनतीने उभं केलेलं कॅरेक्टर कुठेतरी भिरकावून सोडेल, कुठेतरी कोपऱ्यात टाकेल तो.
नाही देणार.
नाही ना बाबा, मी नाही देणार.
पण तुमची शैली जी काय आहे, तुम्ही ज्या पद्धतीने आवाजाची पट्टी आणि ते आम्हाला एकदा आता काय नवा कोरा सीझन आहेच, पण त्याच्याशिवाय ते स्पेशालिटी तुमची.
हो हो. हा, म्हणजे बऱ्याचदा आता लेखक सुद्धा ते माझं असं लिहून त्याच्यात पाठवतात, तर मी लेखकाने लिहिलेलं नाही बोलत, कारण त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी
की त्याला ते कळत नाही, कारण त्याला ते कळत नाही लेखकाने लिहिलेलं.
नाही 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 त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी त्याची रिॲक्शन वेगळी असते. म्हणजे ते एवढंच नसतं, तर
हा, असं त्याचे सूर आहे, सप्तसूर आहेत ते.
तो वेगळे सूर तर हा हे व्हेरिएशन जसं जसं गरज असेल तसं.
करेक्ट.
बरं, रिहर्सल मध्ये वेगळी येणार.
रिहर्सल मध्ये येणारच नाही, तू का बस खोटं बोल नको.
येणारच नाही गप्प, येणार.
तू रिहर्सल मध्ये बिलकुल एनर्जी लावत नाही.
नाही, रिहर्सल मध्ये मी फक्त चेक करतो की ऐकून घेतो काय होतं इथं, मला काय करायचं.
फायनल परफॉर्मन्स इथेच.
फायनल परफॉर्मन्स इथे. आणि मग तिथे मला ते लागतं, ते मग मला कळत नाही ते का होतं, ते सूर, ते मग सूर लागतो.
बोचतं आम्हाला.
मग त्या त्या हिशोबाने ह्याचं म्हणणं अरे ते तसं नाही केलं तर म्हटलं तिथूनच नाही जर आली रिॲक्शन तर तसं नाही येणार, अशी माझी अडचण असते. म्हणून मी ते वेगवेगळे तसं करत असते.
या मंचाची मला खरं तर खासियत वाटते की सगळे कुटुंबासारखे राहता तुम्ही, म्हणजे तुम्हीच एका घरातलं कुटुंब असल्यासारखं, आणि ते आम्ही तुमच्या परफॉर्मन्समधनं, मुलाखतीच्या माध्यमातून कायम अनुभवत असतो आणि आता नव्या कोऱ्या सीझनमधनंही अनुभवणार आहोत. तर खूप खूप शुभेच्छा त्याच्यासाठी.
Thank you, thank you so much.
आणि जाता जाता आम्हाला शालू वगैरे बघायला मिळेल.
<laughs>
इथे उभी राहा.
तू
आणि हिला मध्ये घे,
आज काय
इथे, तू इथे, तू
आता मध्ये घे,
आज
इथे, तू इथे.
मध्ये घे, आता
काय खरं नाही.
नाही नाही,
नाही, घे, ये मध्ये.
Yes,
मी घुसले, मी
हा, हा, हा.
आता आपल्याला बघायला मिळणार एक अविस्मरणीय क्षण शालूचा.
Okay, ready.
मला पण
पहिलं ये ये, हा पाय पुढे, डावा पाय पुढे. अग शालू झोका दे गो मैना, अग टांग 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 टांग, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना. वा वा, अरुण शिकला, अरुण शिकला, प्रगती झाली.
आणि नम्रताही दाखल झाली आहे, तर तू बेस्ट मुमेंट सांग पटकन आम्हाला नम्रता, तुझ्या हास्य जत्रेमधला बेस्ट मुमेंट.
तेवढ्यासाठी आले. डान्स म्हणलं की असं जरा एनर्जी येते. बेस्ट मुमेंट, अरे बापरे, बेस्ट मुमेंट खूप आहेत, काय सांगू. <laughs> सगळे जेव्हा तिथून वा नमा वा नमा असे ओरडतात तेव्हा मला खूप भारी वाटतं. म्हणजे आम्ही सगळे, माझी कलाकार मंडळी जेव्हा बसलेली असतात आणि आपण इथे स्किट सादर करत असतो, जसं नाटकाच्या वेळेस प्रेक्षकांकडनं पावती मिळते, टाळ्या वाजवतात आणि छान अप्रिशिएट करतात, तसं आमचे सगळी कलाकार मंडळी, सगळे को आर्टिस्ट, सहकलाकार छान अप्रिशिएट करतात. मला वाटतं त्याच्यासारखं बेस्ट मुमेंट नाही आयुष्यात, कारण कलाकाराला कौतुक हवं असतं आणि ते इथे भरभरून मिळतं.
आणि आणखी त्यांनाही मी प्रश्न विचारला की तुम्हाला कोणते कॅरेक्टर्स दुसऱ्यांचे करायला आवडतील, तर लॉली व्यतिरिक्त आम्हाला जर तुला करायचे असतील तर कोणते कॅरेक्टर्स तुला करायला आवडतील?
अच्छा, मला लोचन मजनू करायचंय.
सगळ्यांना करायचं लोचन मजनू, तुम्ही देणार, त्यांची परमिशन आहे?
हो,
नमाला मी देऊ शकतो
येस.
आणि नमा उत्तम करेल याच्यावर मला खात्री आहे.
नाही नाही नाही, अजिबात नाही. दादाचा मोठेपण आहे हा, पण ऍक्च्युली खूप सगळ्यांचेच काय म्हणूयात वेगवेगळे कॅरेक्टर्स इथे प्रत्येकाने प्रत्येकाचा ठसा उमटवला ह्या मंचावर. तर सगळ्यांचे जे कॅरेक्टर म्हणून जे खूप फेमस आहेत ते सगळे कॅरेक्टर मला करायला आवडतील.
ते आता नमाने जे म्हणाले ते अगदी खरं आहे. तू असं म्हणतेस, गमतीचा भाग सोडलास, प्रत्येकाचा कॅरेक्टर तो माणूसच त्याला न्याय देऊ शकतो, दुसरा दुसरा कोणी नाही. उद्या मला सांगितलंस तू लॉली कर किंवा त्याचं कुठलंही कॅरेक्टर कर किंवा पैशाचं कर, नाही केसांचं नाही, ते नाही करू शकणार.
काय ते केस इथे नाही लागत. नाही नाही. तिकडे
म्हणूनच तर ती नमा आहे ना, असं आहे ना.
पण तुला लॉलीच्या रूपात कोणाला बघायला आवडेल?
लॉलीच्या रूपात मला कोणाला इथे
तर
हा,
बघायला आवडेल? arun kadam.
मस्त. अरुण सर, काय म्हणायचं?
मग एकदा लॉलीचा एकदा डायलॉग.
लॉल्या लॉल्या.
एकदा प्लीज.
हा लॉल्या लॉल्या.
लॉलिया लुल्ला.
ए, दोन छकडा, ए! म्हणजे काय काय कुठला शब्द होता
हे कमाल होता. तुला कळणार आहे नम्रता?
हा? कुठला शब्द होता तो?
Flush flush.
काय म्हणायचं होतं तुम्हाला?
काय बोलले काय माहिती नाही.
Don't flush. कुठले लॉली? बरं, मला लॉलीच्या गेटअप मध्ये अरुण सरांनाच बघायला आवडेल.
आम्ही उत्सुक आहोत काय काय कॅरेक्टर्स नव्या कोऱ्या सीझन मध्ये बघायला मिळतील त्यासाठी. खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you.